पक्षपातीपणा सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आला. नार्वेकरांनी जाणून बुजून वेळकाढूपणा केला. नार्वेकर नीतिमत्तेत नाहीत, कोर्टानं ताशेरे ओढले. कायद्याची चौकट ओलांडली तर आधी गेम राहुल नार्वेकरांचा होणार. नार्वेकर कोर्टापेक्षा स्वतःला मोठे समजू लागले. नार्वेकरांनी विश्वास गमावला, आता अपेक्षा सुप्रीम कोर्टाकडून. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे नेते सुनील प्रभू यांच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. या याचिकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित आमदारांच्या अपात्रतेचा विषय प्रदीर्घ काळापासून विधानसभा अध्यक्षांकडे प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टानं लवकर निर्णय घेण्यास विधानसभा अध्यक्षांना सांगावं अशी मागणी देखील याचिकेतून करण्यात आली. सुनील प्रभू यांच्या वतीनं कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला. त्यावेळी सरन्यायाधीशांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कामकाजावर ताशेरे ओढलेत. आम्ही सभापतींना तीन वेळा पंधरा मे, तेवीस मे आणि दोन जून रोजी निवेदन दिलं. त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यानं आम्हाला न्यायालयामध्ये यावं लागलं. अध्यक्षांच्या या कृतीमुळे बेकायदेशीर सरकार सत्तेवर आहे, ही बाब गंभीर आहे. न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांना निर्देश जारी करावेत असं कपिल सिब्बल म्हटलेत. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना सर्वोच्च न्यायालयानं विचारलं, सभापतींनी आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घ्यावा. अकरा मेच्या निर्णयानंतर सभापतींनी काय केलं असा प्रश्न विचारण्यात आला. सभापती पद ही एक घटनात्मक संस्था आहे. तुम्हाला स्पीकर पसंत नाही म्हणून इतर संविधानिक संस्थेसमोर त्यांची अशी खिल्ली उडवली जाऊ शकत नाही असा विधानसभा अध्यक्षांचे वकील तुषार मेहता यांनी म्हटलं. उद्धव ठाकरे गटाकडून जी कागदपत्र मागवण्यात आली होती ती दिली जात नाहीत असंही तुषार मेहता यांच्याकडून न्यायालयामध्ये सांगण्यात आलं. एखाद्या घटनात्मक संस्थेची अशा प्रकारे थट्टा केली जाणार का? अध्यक्षांच्या दैनंदिन कृतीची माहिती न्यायालयाला द्यावी लागेल का असा प्रश्न उपस्थित होत असल्याचं तुषार मेहता म्हटले. तर हे प्रकरण अनिश्चित काळासाठी पुढे जाऊ शकत नाही, यावर आपण तत्काळ कारवाई करावी. आम्ही हे प्रकरण दोन आठवड्यांनंतर सुनावणीसाठी ठेवत आहोत, याबाबत तुम्ही कोणती पावले उचलत आहात हे आम्हाला सांगा असंही सरन्यायाधीशांनी म्हटलंय. अकरा मे रोजी निकाल देण्यात आलाय, तरी केवळ नोटीस बजावण्यात आली आहे. अध्यक्षांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं लागेल असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कामकाजावरती ताशेरे ओढलेत. खरं तर राहुल नार्वेकर हे जाणून बुजून वेळ काढूपणा करत असल्याचा जो आरोप आहे तो राहुल नार्वेकर यांच्यावरती करण्यात आलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकर यांना नोटीस बजावली असून सुद्धा राहुल नार्वेकर यांच्याकडून वेळ काढूपणा सुरू आहे. खरं तर राहुल नार्वेकर हे भाजपचे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे राहुल नार्वेकर हे नेमके का वेळ काढूपणा करतायत, तर त्यांना बॅक सपोर्ट कुणाचा आहे, तर तो भाजपच्या नेत्यांचाच आहे. भाजपचे वरिष्ठ नेते असतील किंवा केंद्रामधील नेते असतील, मंडळी असतील, या सगळ्यांचा राहुल नार्वेकर यांना सपोर्ट असावा, त्यामुळेच राहुल नार्वेकर यांच्याकडून सातत्यानं चालढकल सुरू आहे.
निवडणुका लागेपर्यंत अशाच पद्धतीने निकाल लागला जाणार नाही आणि चालढकल सुरू राहील. मात्र या सगळ्यामध्ये जो गुंता तयार झालेला आहे, सोळा आमदार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा त्यामध्ये अपात्रतेच्या प्रकरणामध्ये आहेत आणि म्हणूनच जर सरकार काही काळासाठी वाचवायचे असेल, स्थिर ठेवायचे असेल तर हा निर्णय असाच लांबणीवरती जाऊ शकतो. मात्र या सगळ्यामध्ये सुप्रीम कोर्ट स्वतः लक्ष घालून आहे, पण तरी सुद्धा राहुल नार्वेकर यांच्याकडून मात्र वेळ काढूपणा केला जातोय. म्हणूनच सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत. राहुल नार्वेकर हे पक्षपातीपणा करतात हे सुप्रीम कोर्टाच्या लक्षामध्ये आलेलं आहे. जो वेळ काढूपणा सुरू आहे तर ते राहुल नार्वेकर यांची नीतिमत्ता जी आहे ती कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नाही असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे. कायद्याची चौकट जर राहुल नार्वेकर यांनी ओलांडली तर सगळ्यात आधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनाच आपलं अध्यक्षपद गमवावं लागू शकतं. नार्वेकर कोर्टापेक्षा स्वतःला मोठे समजू शकत नाहीत आणि म्हणूनच जर राहुल नार्वेकर यांनी जनतेचा सुद्धा विश्वास गमावला तर मात्र अपेक्षा जनतेने कुणाकडून ठेवायची हा मोठा प्रश्न उपस्थित राहील. राहुल नार्वेकर यांच्या या पक्षपातीपणाविषयी तुमचं मत कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.